खान्देशी आहात आणि वरणबट्टी झाली नाही असं कधी होणार का? तर आज मला बनवायचं होतं वरणबट्टी. तर त्यासाठी मी पहिले डाळ शिजवून घेतली आणि आता इथं डाळीला ना फोडणी देऊन देणार आहे, म्हणजे वरण बनवून घेणार आहे. आमच्या खानदेशामध्ये ना डाळ आमटी असं नाही बोलत, वरणच बोलतात, त्यामुळे मी देखील वरण बोलते. तर इथं मी वरणला फोडणी दिली आणि लगेचच बट्टी बनवून घेणार आहे. तर बट्टीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं मी तीन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी रवा, थोडी हळद, ओवा, तीळ आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. त्यानंतर एक चमचाभर साजूक तूप घेतलं, ते टाकलं, व्यवस्थित असं हे सगळ्या पिठाला चोळून घेतलं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा हे थोडंसं सैलसर मळून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तर रवा खूप असं पाणी शोषतो, त्यामुळे आपल्याला हे सैल मळायचं आहे. तर हे बघा इतकं सैल झालेलं आहे. हे आता दहा मिनटं झाकून ठेवायचं. त्यानंतर बघा गोळा किती छान असा घट्ट झालेला आहे. तर याला मी आता चपातीच्या आकाराचे आपण जेवढे गोळे घेतो ना तेवढे मी गोळे करून घेतले आणि आता चपातीच्या आकाराची मोठी गोल अशी चपाती मी लाटून घेणार. तर जास्त बारीक नाही लाटायची, चपातीपेक्षा थोडी जाड ठेवली तरी चालते. तर हे बघा इथं मी व्यवस्थित असं हे लाटून घेतलं आणि आता हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. असं फोल्ड केल्यामुळे ना छान अशा लेअर सुटतात बट्टीला. तर हे बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून याला गोल आकार देऊन द्यायचा आहे आणि एका स्टीलच्या चाळणीमध्ये हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा तुम्ही वाफवून घेऊ शकता. चाळणीला पहिले तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये हे बघा ह्या पद्धतीने सगळ्या बट्ट्या रचून दिल्या. कढईमध्ये पाणी गरम झालेलंच होतं, लगेचच मी चाळणी ठेवली आणि वरून झाकून हे दहा ते पंधरा मिनटं बट्ट्या शिजवून घेतल्या, चेक केल्या सुरी टाकून. तर हे बघा अजिबात चिपकत नाही, म्हणजे बट्ट्या आपल्या इथं रेडी झालेल्या आहेत. हे बघा मी आता कट करून घेतेय. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल किती छान अशा लेअर सुटलेल्या आहेत, कट करतानाच लेअर दिसत आहेत. तर ह्या ना आता तेलामध्ये मला तळून घ्यायच्या आहेत कट करून. जेवढ्या मला आता पाहिजे तेवढ्या मी कट करून लगेचच तळून घेणार आहे. कोणी कोणी या तुपामध्ये तळून घेतं, पण मला ना तेलामध्ये जास्त आवडतात, त्यामुळे मी इथं आता तेल टाकून घेते. तेल छान कळकळीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या बट्ट्या थोड्या थोड्या टाकून तळून घ्यायच्या आहेत. कोणाकोणाला जास्त लाल आवडतात, कोणाला कमी, तर आपण आपल्या आवडीनुसार या तळून घ्यायच्या आहेत. तर मला तर जास्त लाल आवडतात, कारण त्या खायला खूप छान अशा कुरकुरीत लागतात पावसारख्या, त्यामुळे मी थोड्याशा जास्त लालसर करते. तर हे बघा किती छान बट्ट्या झालेल्या आहेत, लेअर देखील खूप छान सुटलेल्या आहेत आणि गरम गरम वरण आणि बट्टी हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. तुम्ही जर खान्देशी असाल ना तर तुम्हाला याची चव माहितीच असेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.